नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 27 मार्च गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या वतीने रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरच्या संबंधित काही महत्त्वाचे बदल करण्यात येत आहेत. 27 मार्च म्हणजे आजपासून हे बदल लागू होणार. यामध्ये एक राष्ट्र एक राशन कार्ड ही प्रक्रिया लागू केली जाईल. यामध्ये कोणतीही व्यक्ती देशाच्या कोणत्याही भागातून रेशन घेऊ शकेल. त्यानंतर गॅस सिलेंडरमध्ये स्मार्ट चिप बसवणे, जे वितरणाच्या स्थितीवर लक्ष ठेवतील आणि पारदर्शकता सुनिश्चित करतील. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात राज्यात CBSE pattern लागू करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली. राज्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे, त्यांनी स्पर्धा परीक्षेत मुलांची तयारी व्हावी या हेतूने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती दिली आहे. येत्या 1 एप्रिलपासून CBSE pattern लागू करण्यात येणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त गावी तसेच पर्यटनासाठी जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य परिवहन मंडळ ST महामंडळाने तयारी सुरू केली आहे. महामंडळाने राज्यात जादा 764 बसद्वारे दिवसाला 521 जादा फेऱ्यांचे नियोजन केले आहे. दररोज 2.5 लाख किलोमीटरचा प्रवास होणार आहे. प्रवाशांना महामंडळाने उन्हाळ्यानिमित्त सुट्टीनिमित्त हे गिफ्ट दिले आहे. ही सेवा 15 एप्रिल ते 15 जून दरम्यान असेल. देशातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ग्राहकांना त्यांच्या PF खात्यातून पैसे काढणे अतिशय सोपे होणार आहे. याआधी PF मधून पैसे काढण्यासाठी एका दीर्घ प्रक्रियेतून जावे लागत होते, परंतु आता गुगल पे, फोन पे अशा UPI platform सोबत ATM वरून देखील PF ची रक्कम काढता येणार आहे.